भिवंडीतील आनंदनगर चरणीपाडा येथील राजू ऐलाराम यांना तेलुगू समाजाचा अध्यक्षपदाची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर त्यांना आर पी आयचे भिवंडी पश्चिमचे सुद्धा अध्यक्षपदावर काम करत आहेत. तेलुगू समाजाचे पद मिळाल्यामुळे समाजामध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि त्यांच्या पाठीशी त्यांचा संपूर्ण परिवाराचा पाठिंबा आहे. त्यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितले की फक्त तेलुगू समाजच नाही तर इतर समाजाचे सुद्धा मी सेवा करेल असे सांगितले व समाजाला एकत्र आणून गोरगरिबांना मदत करण्यासाठी मी प्रयत्न करत राहणार.
अ, काय सांगाल, आज आपल्या परिवारामध्ये एवढं चांगलं पद मिळालं, तेलुगू समाजाचं पद मिळालेलं आहे त्यांना, तर तुम्हाला कसं वाटतंय?
माझं नाव भारती आहे. मी राजू एल्लारामची वहिनी आहे. मला तर भरपूर खुश झाली आहे की हा पदवी मिळाल्याबद्दल. तेलुगू समाजमध्ये पेदमनशीचं पद मिळालं आहे त्यांना. आता त्यांनी भरपूर काही काम करतील पुढे जाऊन. पेदमनशी झाल्यामुळे त्यांना भरपूर आम्ही आभा म्हणजे आधार देतोय त्यांच्यासाठी. त्यांच्या मागे उभे आहेत सर्व आम्ही आणि आम्हाला भरपूर म्हणजे आनंद आहे की ते पुढे जाऊन काही ना काही काम करतच राहतील. ते अजून पण करतात आणि पुढे जाऊनही करतील, समाजासाठी पण आणि बाहेरच्या लोकांसाठी पण.
काय सांगाल ताई, आज आपल्या परिवारामध्ये एवढं मोठं पद मिळालं तेलुगू समाजाचं, काय तुम्ही पाठीशी कशा पद्धतीने उभे राहणार?
मी राजू एलारामच्या मिसेस आहे. मी यांना पण सपोर्ट देते हे पद मिळाल्यासाठी. आम्हाला पण आनंद वाटतो आम्हाला.
काय सांगाल ताई, आज त्यांना पद मिळाल्याबद्दल?
मला सांगायला खूप आनंद होतोय. आमच्या घरातलेच आहेत, माझा दीर आहे. हे आमच्या समाजासाठी चांगलं कार्य करतात ते आणि आमचा सपोर्ट त्यांना नेहमी राहील. बस.
राजू ऐलाराम अंजूर फाटा चरणीपाडा इकडचा पेद्दा मनशी म्हणजेच समाजामध्ये सरपंच पद जास्त वरिष्ठ, त्या सगळ्या समाजाने मिळून राजूचं चांगलं काम असल्यामुळे समाजामध्ये आणि तो वेळात वेळ काढतो समाजासाठी. काही लग्न असो, काही बारसा असो, भगवंत करून मयत होऊ नये, मयत असो, काही असो, तो टाईमवर पोचतो. म्हणून समाजाने त्याची एकदा मनशी म्हणजेच सरपंच या पदावरती निवड केलेली आहे. तो आमचा आर पी आयचा फ्रंटचा अध्यक्ष पण आहे. तरी आम्ही आर पी आय पक्षाकडून राजूला आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो आणि आयुष्यात त्यांनी चांगलं काम करू, आयुष्यात त्यांनी कामत विभागात सुद्धा पेद्दा मनुष्य अशी शुभेच्छा येतो. हळूहळू समाजात त्याचा चांगला उत्सव होवो असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्याला जे तेलुगू समाजचं पद मिळालेलं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल आणि आपली पुढची वाटचाल कशी असणार?
मला सर्व समाजाने पहिले म्हणजे अंजूर फाटा विभाग त्या ठिकाणी सर्व आनंदनगर चरणीपाडा ते एकत्र समाज होता, पण आता वेगळ्या आनंदनगर चरणीपाडा ते वेगळं केलं आहे. त्याच्यामध्ये पद्मशाली समाजमध्ये मला अध्यक्षपद निवड केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आहे. आणि कसा पुढचा स
हा, आता तुम्हाला तुम्हाला भिवंडी शहरामध्ये जे अ, तुम्हाला पद मिळालेलं आहे त्याच्याबद्दल तुम्ही आता समाजाला एकत्र करून कशी पुढची वाटचाल आपण?
ते समाजाने मला भरोसा ठेवून मला पुढं घेऊन आले. मी पण तसा पुरा समाज, पद्मशाली समाज, माझे जो मित्रबंधू सर्व आहे त्यांना घेऊन पुढं जाणार आणि माझ्याशी केवढा होणार प्रयत्न तेवढा करून मी समाजाला पुढं घेऊन जाऊन मी समाजाचा चांगलं काम करणार आहे.
आपण फक्त भिवंडी शहरापुरताच मर्यादित राहून तुम्हाला अजून पुढे महाराष्ट्राच्या अ, वाटचालीमध्ये आपल्याला पुढे यायचं आहे, तर तो भिवंडी शहरामध्ये किती लोकसंख्या आहे आपल्या तेलुगू समाज? अ, आपण सांगू शकाल का की चरणीपाडा जो आहे आनंदनगर, त्या भागामध्ये आपली तेलुगू समाजाची संख्या किती असेल?
तेलुगू समाज आमचे शंभरशे दीडशे घर आहेत समाजाचे. ते समाज सर्व घेऊन समाजला एकत्र करून मी पुढं जाणार आहे आणि पुढचं काम जो पण मला देतील ते प्रामाणिक करणार आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.